आकर्षणाचा सिद्धांतचा अभ्यास तुम्ही पण करताय का? पण तुम्हाला समजत नाही आहे का नक्की कसा करायचा? आणि एखादी गोष्ट जर manifest केली आहे आणि तुमच्यापर्यंत ती आलेली नाही आहे तर आजची गोष्ट नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. आणि आजची एकदम स्टोरी मी छान घेऊन आलेली आहे. आणि चला तर मग आपण आज सुरुवात करूया आजच्या आपल्या स्टोरीला. मी नेहमीच या पुस्तकामधून तुम्हाला छान छान अशा गोष्टी सांगत असते, सिक्रेटने कसे बदलले माझे जीवन. आणि आजची स्टोरी आपण जाणून घेणार आहोत कशी आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. आणि गोष्टीचं नाव आहे मी विश्वास ठेवणं सोडून दिलं होतं जोपर्यंत. The secret cinema प्रदर्शित होण्याच्या एक वर्ष आधीपासूनच मी आकर्षणाच्या सिद्धांचा अभ्यास करत होतो. माझ्या बाबतीत कोणताच सिद्धांत काम करत नव्हता, पण मी सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक होतो. आणि हा माणूस आहे तर त्यांनी आकर्षणाचा सिद्धांतचा अभ्यास केलेला होता, पण त्यांच्याकडे तो आकर्षणाचा सिद्धांत म्हणजे त्यांना कळत नव्हतं की कसा आकर्षणाचा सिद्धांतचा अभ्यास करायचा. तर आपण पुढे पाहूया काय होतं. जेव्हा मी तो सिनेमा पाहिला तेव्हा तो खरंच प्रेरणादायी वाटला. मी तो आठवड्याभरात कितीतरी वेळा पाहिला. मला खरंच मजा आली. एका भागात ते म्हणतात की सुरुवात करायची असेल तर कॉफीच्या कपाला तुम्ही स्वतःकडे आकर्षित करा. ऑडिओ बुकमध्ये आकर्षणाचा सिद्धांत अस्तित्वात आहे हे दाखवून देण्यासाठी स्वतःकडे एक पंख आकर्षित करून घेतलेल्या माणसाची कथा ते सांगतात. आकर्षणाचा सिद्धांत माझ्यासाठी खरा आहे हे स्वतःला सिद्ध करून दाखवायचं मी ठरवलं. माझ्या दृष्टीने काहीतरी वेगळं आकर्षित करून मला हे सिद्ध करायचं होतं. माझ्या ध्येय वहीमध्ये मी ते रोज लिहायचो. मी लाल रंगाचं थिंबल, अंगुस्थान म्हणजे अंगठा असेल, मागायचं ठरवलं. मी दररोज माझ्या ध्येय वहीमध्ये ते लिहायचो. मी त्याचं कल्पनाचित्र तयार करायचो. डोळे मिटून माझ्या बोटाकडे पाहायचो व लाल थिंबल बोटावर असल्याची कल्पना करायचो. मी जेव्हा लाल थिंबलला आकर्षित करून घेईल तेव्हा मी कशी कथा सांगेन याविषयी मी एकदा स्वतःला ईमेल देखील लिहिला होता. आणि यांचं जे म्हणजे आकर्षणाचा सिद्धांतचा जो अभ्यास होता, म्हणजे काहीतरी आकर्षित करण्याचं प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. तर यांनी हे अंगठ्यावरती थिंबल म्हणजे लाल कलरचं थिंबल म्हणतात ते, त्या त्यांनी आकर्षित केलं होतं. आणि कसं आकर्षित करायचं म्हणजे त्यांना असं वाटत होतं की हेच थिंबल मी आकर्षित करायचं आणि मला हे भेटणार म्हणून. तर पाहूया आपण पुढे काय होतं. आणि यामध्ये त्यांनी सांगितलेले की मला म्हणजे मी स्वतःला मेल केलेला होता की मला लाल कलरचं थिंबल मिळालेलं आहे. आणि यांनी लाल कलरचं थिंबल जर आकर्षित केलं तर यांनी स्वतःला ईमेल लिहिलेला, म्हणजे त्यामध्ये लिहिलेली कथा होती आणि स्वतःला ईमेल करून स्वतः ती कथा पाठवली होती, असं त्यांचं manifestation होतं. तर आपण पाहूया पुढे काय होतं ते. दोन आठवडे गेले पण काहीच घडलं नाही. सिनेमात त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही दररोज एक कॉफीचा कप स्वतःकडे आकर्षित करून घेऊ शकता.
आणि त्या माणसाने दोन दिवसात स्वतःकडे पंख आकर्षित करून घेतल्याची कथाही ते सांगत होते. पण दोन आठवड्यानंतरही माझ्या हातात मात्र काहीच नव्हतं. आणि प्रत्येकाचं manifestation कोणाचं लवकर होतं, कोणाचं लवकर होतही नाही आहे. आणि तसंच यांचंही झालेलं आहे. यांचं manifestation यांना वाटलं लगेच होईल, पण दोन आठवडे झाले तरी यांचं manifestation काही झालं नव्हतं. त्यानंतर एक दिवस मी इम्प्रोव्हायझेशनच्या वर्गात होतो. तेथे आम्हाला एका नाटकावर काम करायचं होतं, जिथे लोकांना एका विशिष्ट शब्दावर प्रवेश करायचा होता आणि बाहेर जायचं होतं. मला दिलेला शब्द होता थिंबल. आणि पाहिलं त्यांना हा शब्द म्हणजे दिलेला होता थिंबल, अचानकपणे दिलेला होता. तर पाहूया आपण पुढे काय होतं. ती भावना फार छान होती. तू जे करत आहेस ते करत राहा, हे तुझ्याकडे येण्याच्या मार्गावर आहे, असा संदेशच जणू ब्रह्मांडाने पाठवल्याचं मला वाटत होतं. मी तसंच केलं, परंतु पुढे महिनाभर देखील काहीच घडलं नाही. मी निरुत्साही झालो, निराश झालो व त्याबद्दल विसरूनही गेलो. साहजिकच आकर्षणाच्या सिद्धांताने त्याचे काम केलं नव्हतं, पण मी यावर विश्वास ठेवला नाही. मी असा विचार केला की तो सिद्धांत चालला, पण मला वापरता आला नाही. दोन अडीच महिने झाले, अजूनही मी थिंबल आकर्षित करू शकलो नव्हतो. मी काय करतोय हे मलाच कळत नव्हतं. आणि दोन तीन अडी म्हणजे अडीच महिने झाले होते तरी त्यांना काही ते आकर्षित करता आलं नाही आणि त्यांना वाटलं की मला आकर्षित करता नाही आलं. तर आपण पाहूया पुढे काय होतं ते. त्यानंतर मी लास वेगास जादूगारांच्या अधिवेशनासाठी गेलो. अधिवेशनाच्या शेवटी शिक्षकाने आम्हाला त्याच्या गेस्ट बुकवर सही करण्यास सांगितले. त्यावर सही करून त्याच्या खजिन्याच्या पेटाऱ्यातून हात घालून त्याने वापरलेली कोणतीही वस्तू काढून घेण्यास त्याने सांगितले. आणखी एका जादूगाराने वहीत सही केली व परत येऊन म्हणाला, हा दगड पहा, मी या दगडाला माझा कृतज्ञता खडा म्हणून वापरणार आहे. तुम्ही the secret पाहिलंय का? मी लगेचच त्यांना विचारलं. त्यांनी होकारार्थी उत्तर दिलं. मग मला एकदम विचार आला की माझं लाल थिंबल त्या खजिन्याच्या पेटाऱ्यात आहे. मी लगेच गेलो, गेस्ट बुकवर सही केली, खजिन्याचा पेटारा उघडला. तिथे सगळ्यात वरती लाल थिंबल होतं. माझा त्यावर विश्वासच बसेना. मी संपूर्ण खोक्यात शोधलं, पण त्यात दुसरं थिंबल काही मिळालं नाही. त्यात केवळ एकच थिंबल होतं आणि ते म्हणजे मी निवडलेलं लाल रंगाचं थिंबल. थिंबलची इच्छा करताना माझा जो विचार होता त्यानुसार आता मी ते थिंबल कायमच माझ्यासोबत ठेवतो. आकर्षणाचा सिद्धांत नक्की कसा वापरायचा हे मला अजूनही पूर्णपणे समजलं आहे की नाही हे मला माहीत नाही. जेव्हा जेव्हा मी माझ्या खिशातील त्या लाल थिंबलला स्पर्श करतो तेव्हा तेव्हा मी प्रत्येक वेळी विश्वास ठेवतो. मी आधी पूर्णपणे विश्वास ठेवत नव्हतो, पण आता ठेवतो आहे. आकर्षणाचा सिद्धांत खरा आहे. प्रत्येकाच्या विचारांवर, प्रत्येकाच्या क्षमतेवर हा अवलंबून असतो. तुमची manifestation ची जी पद्धत आहे ती कशी आहे, तर ह्या गोष्टींना आपल्याला समजतं की त्यांना दोन अडीच महिन्यानंतर ते जे manifestation केलेलं थिंबल होतं ते त्यांना मिळालेलं होतं, तेही एका जादूगाराच्या पेटाऱ्यामधून. आणि त्यांनी आता विश्वास ठेवायला सुरुवात केली आहे आणि ते थिंबल त्यांनी रोज खिशामध्ये घालून रोज त्याला हात लागेल असं ठेवलं. त्यामुळे त्यांना असं म्हणजे विश्वास झाला की माझं manifestation होऊ शकतं. आणि प्रत्येकाने अशा प्रकारे या गोष्टी ऐकाव्यात आणि आपलं जे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ते हाय करावेत. आणि मी रोजच अशा रोज म्हणजे मी सोमवार आणि गुरुवार अशा कथा घेऊन येत येत असते. आणि तुम्हाला जर या विषयावर इंटरेस्ट असेल, तुम्हाला अशा कथा जर ऐकायला आवडत असतील तर माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि नेक्स्ट कथा ऐकूया. तर तुर्तास मी तरी थांबते आता. धन्यवाद.